आज स्वामींकडे काही मागू नका. आज फक्त ही एक प्रार्थना करा. या वर्षात खूप काही हरवलं, खूप काही शिकलो, पण प्रत्येक वेळी स्वामींच्या नावावरच उभे राहिलो. स्वामी, आज आपल्याकडे काही मोठं मागण्यासाठी नाही आलो. फक्त एवढीच प्रार्थना आहे, माझा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका. परिस्थिती कितीही कठीण असली तरी माझं मन आपल्या पवित्र चरणांशी कायम जोडलेलं ठेवा. नवीन वर्षात स्वामी, मला मोठं करू नका, मला आतून मजबूत करा. मला सगळं देऊ नका, पण मनात शांतता आणि स्थैर्य द्या. आणि स्वामी, आपण सदैव माझ्या पाठीशी उभे राहा. प्रत्येक निर्णयात मला योग्य मार्ग दाखवा. जर ही प्रार्थना मनाला भिडली असेल तर कमेंटमध्ये स्वामी लिहा. हा व्हिडिओ शेअर करा. स्वामी समर्थ. पुढचं वर्ष स्वामी कृपेचं असो.